AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
आरोग्य विभागाने कोरोना काळात उत्तम रुग्णसेवेचा आदर्श घालून दिला असला तरी अनेकदा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याने रुग्णांची हेळसांड होत आहे. परिचारिका आणि शिकाऊ डॉक्टरांच्या भरवशावर असलेली संपूर्ण शासकीय यंत्रणा अपंग झाली आहे. रुग्णांना तपासणाऱ्या शिकाऊ डॉक्टरांकडे अनुभव नाही. त्यांच्या दिमतीला वैद्यकीय अधिकारी नसताना गोरगरीब रुग्णांवर प्रयोग सुरू आहेत. रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार वाघोलीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पाहायला मिळत आहे. हवेली तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र वाघोली येथील कारभार शिकाऊ डॉक्टरांच्या भरवशावर चालत आहे. आज ओपीडीमध्ये दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान एक महिला रुग्ण तिच्या पतीने मारहाण केल्यानंतर तिला अधिकचा त्रास होऊ लागल्याने उपचारासाठी आली असता डॉक्टर अर्चना कटियार आणि डॉक्टर सारिका तायवडे हे वैद्यकीय अधिकारी रुग्णालयात उपस्थित नव्हते. शिकाऊ डॉक्टरांच्या भरवशावर रुग्णालय सोडून त्या नेहमीप्रमाणे निघून गेल्या होत्या. वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याने शिकाऊ डॉक्टरने महिलेला उपचार करण्यास नकार दिला. रुग्णांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर अर्चना कटियार या दैनंदिन दुपारी एक वाजताच्या नंतर तर डॉक्टर सारिका तायवडे या साडेदहा ते साडेबारा ड्युटी करून रुग्णालय शिकाऊ डॉक्टरांच्या भरवशावर सोडून निघून जातात. त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या अनेक रुग्णांना ताटकळत बसावे लागते, तर अनेकांना उपचारही मिळत नाहीत. या दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांवर वरिष्ठांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता रुग्णांकडून केली जात आहे.
मॅडम लगेच चिरकावून टाकून दिलं मला. माझं विलाज करीना गेल्या. मला म्हणते तुझ्या बापाला जाऊन सांग, तुझ्या भावाला सांग. दोनदा तीनदा एकटीला लावले, थोडी चक्कर आली आणि धडकले भिताडाला म्हणून चक्कर येईल.
चक्कर तुम्हाला सलाईन बी पी नॉर्मल आहे, सलाईन पाणी प्या, त्यानं कमी होईल. नाही कमी झालं तर मग कॉल टाकून तुम्हाला
सिरियस मॅटर आहे माझा.
हा, म्हणूनच म्हणतो सिरियस मॅटर आहे ना, म्हणूनच सोबत घेऊन या कोणाला तरी.
आता कुणीच नाही ना माझं, कुणाला आणू सोबत? आई बाप तर मला लांबून मुरुडला इथं, मी एकटी आहे, मला कुणी सोबत नाही, तरी तुम्ही आडवं लावायला आणत आणू आणू कुठून नाही.
आम्ही तुम्हाला नाही नाही म्हणत आहे, ट्रीटमेंट देतो आम्ही, पण सोबत पाहिजे.
अहो कुणी पण असंच म्हणते, सरकारमध्ये नाही प्रायव्हेटमध्ये न्या, असं करा तसं करा. मग आवाज तरी निघायला काही, तर आवाज काढता नाही मला, तुम्ही बोलायला लावायला मला. बघितलं ना तुम्ही कसं होईल मला.
रेकॉर्ड आहे यांना एकशे आठ.
एकशे आठ.
एकशे आठ वाले
रिलेटिव्ह असल्याशिवाय घेत नाही.
आता इथून दुसऱ्या दवाखान्यात लावणं तुम्हाला योग्य वाटतंय का? तुम्ही सांगा ना.
आता आता इथं ते म्हणणे तर तुम्हाला न्यावं जावंच लागेल ना.
तुम्हाला नाही इलाज करायचं का सांगा, मरू द्या एखादं पेशंट मेलं तरी. कोणत्या पण सरकारी दवाखाना कशासाठी राहतो? गरिबासाठी राहतो, काहीतरी नीट व्हावं म्हणून.
आम्ही तुम्हाला नाही बोललोय का ट्रीटमेंटसाठी?
अहो आले तरच मॅडम तुम्ही नाही म्हणलात ना.
कधी नाही बोलले?
अहो, तुमचं बीपी घेतला आधी आम्ही तुम्हाला चेक
कळतंय.
चेक केलं.
करतोय ना. असं आहे का तुम्हाला डायरेक्ट जा म्हटलं म्हणून?
मग बसा ना गप, बसा ना गप, मी त्या अवस्थेत नाहीये बोलायच्या.